नमस्कार, मी उमेश पाटील. मित्रांनो, आपण मागच्या वेळेस एक देवी रोगावर व्हिडिओ बनवला आणि त्याच्यामध्ये एवढी इन्फॉर्मेशन होती की प्रॅक्टिकल सगळ्या गोष्टी आपण दाखवल्या होत्या. एक 408 लोकांनी तो व्हिडिओ बघितला आणि यूट्यूबने त्याच्यावर स्ट्राईक टाकली आणि तो व्हिडिओ डिलीट केला. ठीक आहे, पण आता त्या कोंबडीचं काय झालं किंवा मग ह्या शेडमध्ये अजून काय होतं आहे, काय चालू आहे, हे आज आपण बघणार आहेत. तर तुम्ही बघता इकडे तर पूर्ण आपला जो पक्षी आहे तो आपला आता काय झालं आहे की भरपूर असं ऊन, एवढं भयानक ऊन पडायला लागलं आहे आता. रात्री थंडीही खूप येते आणि ऊनही भरपूर येते. तर आता काय होतं आहे की दिवसामध्ये आपण इकडे भांडी ठेवली आहेत, भांडी भरलेली आहेत, तुम्हाला इकडे दिसत आहेत, तरी पण कोंबड्या ज्या आहेत ना ते सावलीसाठी तिकडे त्या झाडाखाली, ह्या झाडाखाली, म्हणजे तुम्ही जे बघताय ना की आपण सांगतो की झाडं का महत्त्वाची आहेत, मोठी मोठी झाडं असतील त्या ठिकाणी का कुक्कुटपालन केलं पाहिजे, तर ह्याचं कारणच आहे की मित्रांनो कसं आहे की जर तुमच्या इकडे भरपूर जर ऊन असेल तर तुमचा पक्षी स्ट्रेस जातो. बरीच कारणं असतात त्याला, म्हणजे पक्षी प्रॉपर खाणार नाही, प्रॉपर पाणी म्हणजे जास्त पाणी पिईल, पाणी पिल्यामुळे जास्त बॉडीतले इलेक्ट्रिक बाहेर जाईल, अशा बऱ्याच गोष्टी असतात. त्याचबरोबर प्रॉपर खाद्य नाही खाल्लं तर तुमचं अंडी प्रोडक्शन कमी होईल. ह्यासाठी कसं आहे की सावली खूप अशी महत्त्वाची. तर आपण तो व्हिडिओ टाकला होता, स्ट्राईकही आली त्याला, एक आठवडाभर माझं यूट्यूब चॅनलही बंद होतं, कुठल्याही प्रकारची व्हिडिओ टाकू शकत नव्हतो. तर अशा गोष्टी होतात. यूट्यूबला सर्वच गोष्टी प्रॉपर शिकून पण यूट्यूबला त्या मान्य नसतात किंवा हॅरॅसमेंट म्हणून असे स्ट्राईक येतात. तर आता तुम्हाला शेडमध्ये काय काय काम चाललं आहे ते दाखवतो. तुम्ही तिथे बघितलं त्या व्हिडिओमध्ये की लाईट फिटिंग, लाईटचं मी सांगत होतो की सगळ्या गोष्टी चालू आहेत. तर आता आम्ही काय केलं आहे की ब्रुडिंग पिल्लं येणार आहेत, तर ब्रुडिंगसाठी काय काय केलं पाहिजे म्हणून आपण इथे काय केलं आहे की या पद्धतीने वायरिंग घेतल्यात. ही 1.5 mmची वायर आहे आणि इकडे बघताय की इकडे आम्ही सगळे ट्रिपर लावलेत, टोटल ट्रिपर लावलेत, 1 2 3 4 5 आणि 6. 6 का लावलेत तर आम्हाला ज्या ब्रुडरच्या प्लेट आहेत त्या आम्ही 6 लावणार आहेत, कारण आमचा पक्षी 1000 येणार आहे आणि थंडीचं टायमिंग आहे, त्याच्यामुळे काय होतं की आपल्याला लाईटची जास्त व्यवस्था लागू शकते. म्हणून पूर्वतयारी म्हणून आपण काय करतोय तर हे पूर्ण लाईट, त्याच्यानंतर ब्रुडरच्या प्लेट ह्या सर्व रेडी झाल्यात. 1-2 दिवसामध्ये तेही तुम्हाला व्हिडिओ येईलच. या पद्धतीने आपण 6 ठिकाणी 6 प्लेटला 6 या पद्धतीने हे करून घेतले आणि वायर आम्ही एक्स्ट्रा सोडल्यात की ब्रुडरच्या ज्या प्लेट आहेत त्या आपण पाहिजे तसे ॲडजस्ट करू शकतो त्या पद्धतीने. आता इथे सांगाल तर आम्हाला ह्या ठिकाणी पार्टिशन्स करून घ्यायचं आहे, म्हणजे काय होणार आहे की आमचा हा पार्ट पूर्ण ब्रुडिंगचा राहणार आहे. ह्या ठिकाणी आपण ब्रुडिंग करणार आहे. हा जो तूस वगैरे आहे हा पूर्ण त्या साईडला जाणार आहे आणि इकडून ते ह्या पार्टमध्ये या दोन पार्टमध्ये आम्ही एवढ्या भागामध्ये पिल्लांची ब्रुडिंग करणार आहे. एक 10 दिवस झाले की आम्ही इथला जो ब्रुडिंगचा पार्ट असणार आहे तो आम्ही काय करणार, फ्री करणार आहे. मग आपला पक्षी दिवसा तिथपर्यंत फिरेल, रात्री या प्लेटच्या खाली उजेड घेऊ शकतो त्या पद्धतीने. तर ह्या पद्धतीने मित्रांनो आपलं हे काम चालू आहे. आता आपण हिंदीमध्ये ट्रेनिंग सुरू करतोय, जेणेकरून हिंदी लोक जे आहेत ज्यांना मराठी भाषा समजत नाही आहे, कुक्कुटपालन करायचं आहे, त्यांना भरपूर असे लॉसेस जातात, तर त्याच्यासाठीही आपण या पद्धतीने आता कुक्कुटपालन करणार आहेत, ट्रेनिंग स्टार्ट करणार आहे. ठीक आहे. तर आता इकडे बघताय तर शेडमध्ये तुम्हाला फक्त एकच कोंबडी आलेली दिसते, बाकी पूर्णच्या पूर्ण कोंबड्या हे फ्री रेंजमध्ये असतात. आता सांगायचं हेच उद्देश आहे की आपण सांगतो की आपला तर पक्षी दिवसभर शेडमध्ये राहणार आहे, मग आपल्याला पत्र्यांवरती फोगर लावावं लागतील किंवा मग स्प्रिंकलर लावावं लागतील, पावली टाकायला लागेल. तुम्हाला आता 3:30 वाजले, कुठे एक तरी पक्षी दिसतोय का? फक्त एकच पक्षी तिथे दिसतोय, बाकी तुम्हाला इथे कुठेही पक्षी दिसत नाहीये. ठीक आहे. तर याचं कारण कसं मित्रांनो की जर तुम्ही फ्री रेंजमध्ये जर त्यांना चांगलं वातावरण दिलं, फ्री रेंजमध्ये तुम्ही लावताय शेवगा, बाकीच्या गोष्टी ज्यामध्ये पालाच राहत नाही, तर तुम्ही अशी झाडं लावा की ज्या ठिकाणी भरपूर अशी सावली राहणार आहे, सगळ्या गोष्टी राहणार आहेत आणि त्याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. नाहीतर तुम्ही शेवगा लावला, त्या शेवग्याची पानं पूर्ण खाली पक्ष्यांनी, तिथे सावलीच राहिली नाही, मग तुमचा पक्षी काय करणार, पूर्ण या ठिकाणी शेडमध्ये येणार आणि मग तुमचा तूस लवकर खराब होणार, कारण खाणार इथेच विष्ठा करणार. तर बऱ्याच गोष्टी असतात ज्या फ्री रेंजमुळं तुम्हाला फायद्याचा ठरतो. ठीक आहे. आता आम्हाला हळूहळू इकडे थोडंसं घाम यायला लागला, म्हणजे इथे जास्त हीट आहे, तर तेच फ्री रेंजमध्ये ऊन असून सुद्धा हीट नाही आहे का, तर बाहेर भरपूर अशी झाडं आहेत, त्यांची सावली आहे, पक्षी थोडा रिलॅक्स राहतो, मातीमध्ये राहतो, मातीमध्ये खेळतो, स्वतःची आंघोळ करतो, अशा बऱ्याच गोष्टी असतात ज्या फ्री रेंजमध्ये होत असतात. तर ठीक आहे, तर या पद्धतीने आमचं पूर्ण असं शेड आहे, मॅनेजमेंट आहे. इथे फार्मरला शिकण्यासाठी म्हणून आपण सुरुवातीला 200 पक्षी टाकले, जेणेकरून त्यांना शिकायला आयडिया यायला पाहिजे. त्यांनी एक्सपेरिमेंट करून बघितले 10 दिवसामध्ये, त्यांना काय अडचण यायला तर त्यांनाच माहिती आहे, ते व्हिडिओ शूट करतात त्याच्यामुळे त्यांना माहिती आहे त्यांना काय अडचण यायला त्या. ठीक आहे. तर त्यांनाही आता समजलं की आपण जे काही सांगतो ते त्यांनी ऐकलं तर भविष्यामध्ये त्यांचं जे काही नुकसान होणार आहे ते कुठे होणार नाही आहे. एक साधारण 2 ते 3 पक्षी मेले त्यांच्या चुकामुळं. त्यांनी कसं आहे की आम्ही लेअर फीड देतो पक्ष्यांना, त्यांनी इकडे आल्यावर कोंडा वगैरे चालू केला. कोंडा काय होतं की खाताना घशामध्ये अटकतो, नाकात अटकतो, अशा गोष्टी होतात, त्याच्यामुळे सर्दी प्रकार चालू झाला, एक दोन पक्ष्याची मॉर्टॅलिटी झाली. ठीक आहे. तर अशा गोष्टी, अशा चुका तुम्ही करू नका. त्याच्यामुळं काय काय अपडेट आहे कुक्कुटपालनाबद्दल ते रोज आपण देत असतो. तर आजही या छोट्याशा गोष्टी आहेत. वायरिंगचं काम झालं आहे, इकडे बल्ब घेतलेत आपण, इकडे बघू शकता. तर कसं आहे की कोंबड्यांच्या कोंबड्यांना जे अंडी देतात कोंबड्या, त्याचं अंड्याचं वरचं जे कवच असतं ते कॅल्शियमने बनतं. 5 ग्रॅम ते 6 ग्रॅम किंवा 4 ते 6 ग्रॅमपर्यंत कॅल्शियमची गरज लागते. ठीक आहे. तर अशा वेळेस काय असतं की कोंबड्यांना लाईट देणं गरजेचं असतं. म्हणजे आपल्या कोंबड्या जास्तीत जास्त अंडी प्रोडक्शन देतील ह्यासाठी रात्री 10 वाजेपर्यंत आपल्याला लाईट चालू ठेवावं लागतं अंड्यावरच्या कोंबड्यांसाठी. म्हणून आपण इकडे असे बल्ब लावलेत. हे थोडंसं फिटिंग करायचे बाकी आहेत, हे डायरेक्ट वर राहतील. म्हणजे काय होतं की सूर्यप्रकाश सारखं पक्ष्यांना जाणून द्यायचं, कारण दिवसा येलो कलरचा बलक आणि योग बनत असतो, रात्री कॅल्शियमने ते कवच बनत असतं. नाही तर तुम्ही बऱ्याच वेळा तुम्ही बघताय की तुमच्या शेडमध्ये तुम्ही लाईट लावत नाही आहेत, म्हणून काय होतं की अंडी एकतर अंडी नरम येतात किंवा अंड्याला रक्त लागून येतं, ब्लड जे असतं ते लागून येतं. अशा बऱ्याच गोष्टी असतात ज्या होत असतात. ठीक आहे. बाकी सांगाल तर एकदम व्यवस्थित चालू आहे सगळ्या गोष्टी, प्रॉपर स्टेप बाय स्टेप आपण वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आपण सध्या कुक्कुटपालन चालू केलं आहे. लोकही चांगल्या पद्धतीने आपले व्हिडिओ बघून कुक्कुटपालन करायला लागलेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि जर मला ती कोंबडी जर दिसली तर एडिट करताना व्हिडिओ मी तिचे काही शॉर्ट हे टाकेन, जेणेकरून माहीत पडेल की ती कोंबडी रिकवर झाली की नाही झाली. तर धन्यवाद.